जालना राजूर रोडवर तुपेवाडी फाट्याजवळ एका चारचाकी काळी पिवळ्या जीपचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या भीषण अपघातामध्ये सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. आतापर्यंत विहिरीतून सात जणांचे मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले आहेत. वारकरी पंढरपूरवरून घरी जात असताना हा अपघात झाला. यात सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या जीपमध्ये एकूण तेरा प्रवासी भाविक दाटीवाटीने बसले होते अशी माहिती समोर आली आहे. खडेश्वर बाबा मंदिर ते वसंत नगर, राजूर जवळील, येथे दुचाकी आणि काळी पिवळीचा हा अपघात झाला. चारचाकी वाहन विहिरीत कोसळल्याने त्यातील तेरा जण जखमी झाले आहेत. या विहिरीतून सात भाविकांचे मृतदेह काढण्यात आले आहेत. तर जखमींना जालना येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अपघातानंतर जालन्यातली चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीत बुडालेल्या या जीपमधील नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, जालन्यावरून राजूरकडे जाताना तुपेवाडी शिवारामध्ये दुचाकी समोर आल्याने जीप चालकाचं नियंत्रण सुटलं आणि जीप थेट विहिरीत कोसळली. यात सात जणांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी आमदार रोहित पवार यांनी ट्विट केलं आहे. जालना जिल्ह्यातील तुपेवाडी फाट्याजवळ प्रवासी जीप विहिरीत कोसळून सात वारकऱ्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याचं वृत्त अत्यंत विषण्ण करणारं आहे. मी त्यांच्या कुटुंबीयांच्या दुःखात सहभागी आहे. मृत्यू झालेल्या वारकऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि या दुर्घटनेतील जखमी वारकरी लवकर बरे व्हावेत, ही प्रार्थना, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय.